खोपोली नगरपालिका हद्दीमध्ये असणाऱ्या न्यूव पटेल नगर या ठिकाणी काही गावगुंड या ठिकाणी येऊन या ठिकाणी रहिवासी असणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रयत्न कुठेतरी हा थांबावा यासाठी त्यांनी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 1956 या शाखेची ओपनिंग करण्यात आलेली आहे. यावेळी कार्यक्रमासाठी जगदीश गायकवाड, कोकण प्रदेश अध्यक्ष अशोक गोतारणे, रायगड जिल्हा अध्यक्ष गोपीनाथ सोनवणे, सुनील सोनवणे, तसेच गोविंद मोर्या, शाखा अध्यक्ष जलाल शेख, अमजद शाह, अब्दुल पटेल, उषाताई मुंडे, सामाजिक कार्यकर्ता इरफान पटेल व अन्य मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. व यावेळी सांगताना जगदीश गायकवाड यांनी म्हटलंय, जर या तुम्हाला पुन्हा कोणी गावगुंडा या ठिकाणी येऊन धमकवण्याचा प्रयत्न करेल किंवा काही करेल, त्याला तसाच तसा तोड उत्तर सगळ्यांनी एकत्र येत त्याची हातपाय तोडा. मी आहे तुमच्या पाठीमागे खंबीरपणे, कुणालाही अन्याय होणार नाही. तुम्हाला न्याय देण्याचं काम मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 1956 या संस्थेच्या माध्यमातून, या पक्षाच्या माध्यमातून देण्यात येईल, असा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी.
पहिल्या शाखेचं उद्घाटन खोपोली या क्रांतीभूमीतून होत आहे. चळवळीचा माहेरघर ही खोपोली आहे आणि इथं मग दलित असेल, आदिवासी. 5 मिनिटं थांबा ना.
रायगड जिल्ह्यामधील असणाऱ्या खोपोली नगरपालिकेमध्ये वसलेल्या या ठिकाणी नवीन वसाहत म्हणजे नवीन पटेल नगर या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि आज त्या रूपाने आज या ठिकाणी काही भामटे जे आहेत, गुंडे, गाव गुंडे जे आहेत, या ठिकाणी येऊन या ठिकाणी जे वसाहतीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना पूर्णपणे त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासाठी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अर्थात 1956 याची शाखेची स्थापना झालेली आहे. काय आज माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत ते जगदीशभाई गायकवाड, पुन्हा या तुफान म्हटलं जाईल, महाराष्ट्राचं तुफान या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांच्याकडून जाणून घेतो. साहेब नमस्कार, आपलं संघर्ष रायगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल आपण आज या ठिकाणी यांना हात देण्यासाठी आलात?
खरं तर आपण ज्या परिस्थितीतून आले आहोत त्या परिस्थिती जाण ठेवून झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस हा आपला घरातला भाऊ आहे, आपला बहीण आहे आणि याला साथ देण्यासाठीच आपण पुढे आलो पाहिजे. कारण गरिबाला गरिबाची साथ असते. फक्त त्यांनी हाक द्यावी, आपण त्यांना साथ देऊ. आणि या ठिकाणी काय गावगुंड येण्याचा प्रयत्न करतील तर हे मला आज समजलं गुंड येतात. खरा गुंडा तर मीच आहे.
इथं गुंड येतातच कसे? आणि एवढ्या सगळी गुंड लोक आपली, आपण गुंडच आहोत. आपण गुंड नसू तर आपण हे पॅन्थरपासून इथपर्यंत आलो नसतो ना. आम्ही गुंडगिरी याच्यासाठी केली की समाजाला न्याय देण्यासाठी, आणि समाजाला न्याय देण्यासाठी आपण पाहिलं दिबा पाटलांच्या आंदोलनासाठी माझ्यावरती दोन दोन वेळा तडीपार झाल्या, माझ्यावरती 10-12 केसेस झाल्या. अनेक झोपडपट्ट्या वाचवताना, बुद्धाची लेणी वाचवताना आम्ही यासाठी गुंडगिरी करतो. आम्ही कोणाचा गळा कापण्याची गुंडगिरी करत नाही, कोणाचा खिसा कापण्याची गुंडगिरी करत नाही. पण प्रसंग जर पटेल नगरवरती कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर पुन्हा आम्हाला माझी पॅन्थरची तलवार पुन्हा काढावं लागेल. मी लाठीकाठी एक्सपर्ट आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ती पुन्हा तलवार फिरवायची वेळ आमच्यावर येऊ नये. छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारीचा धाक दाखवला, तलवारीत कापण्याचा प्रयत्न नाही केला, पण ज्याला कापायचा त्याला कापलाय. तसं आम्हाला ज्याला कापायचं तर राजकीय तर कापून टाकलेच, पण इथं जर येण्याचा कोण प्रयत्न केला तर मी आया बहिणीला सांगेन, मगाशी सांगितलं की पाटा नसतील तर पाटा आणा, त्याला पाटाच म्हणतो वरवंट पाटा, नसेल तर आणा आणि चटणी करा. मी बसलो. आज पण या देशात असं घडत असेल की तुम्ही घर बांधले, मला 2 लाख रुपये द्या, तुम्ही इथं राहा, तर अशा प्रकारच्या विकृतीच्या लोकांना पोलिसांनी त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. त्यासाठी पोलीस स्टेशनवर येत्या 15 दिवसात मी स्वतः शिष्टमंडळ घेऊन तिथं जाणार आहे. त्याच्या नावासहित तक्रार करतो ना, पुन्हा इथं आला त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग करा. इथून परत जाता कामा नये गेला तर मी इथं येणार नाही. तिथं आला का तो इथून मार खाल्ल्याशिवाय परत जाता कामा नाही. ते पुन्हा सांगतो, तो कोणी असू दे, कारण कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम आपलं आहे. इथे येऊन लेडीजला धमकवलं, या वयोवृद्ध माणसांना धमकवणं, तुम्ही 2 लाख रुपये द्या तर घरातून जा. हा घर बांधताना त्यांच्यावरती काय वेदना, काय प्रसंग आलाय. कोण मुंबईची जागा विकतो, कोण गावची जागा विकतो, कोण गळ्यातले मंगळसूत्र विकतो, कोण मुलाच्या शिक्षणाला कातर लावतो आणि राहायला आपल्याला निवारा देतो. अन्न वस्त्र निवारा असं शिवसेना देतो ती नारा, अन्न वस्त्र निवारा अशी शिवसेना देतो ती नारा. त्यांच्यासोबत ती लोक आहेत, ती यांनाच नाही देत आता थारा. त्यामुळं यांच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष उभा राहणार आहे. आंबेडकरी मुवमेंटचे सगळे लोक यांच्यासोबत राहतील आणि यांच्यावरती कुठलाही प्रसंग येणार नाही. मग तो हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ईसाई आहे, तो कुठल्या जातीचा आहे, आम्हाला जात महत्त्वाची नाही, आम्हाला व्यक्ती महत्त्वाचं आहे आणि त्या व्यक्तीचं कार्य महत्त्वाचं आहे. त्यामुळे जातीपातीच्या राजकारणात मी कधीच नसतो. पण जातपात केल्यास मी एवढी मोठी मोठी आंदोलनं उभारली असती का? त्यामुळे मला या ठिकाणी लागल्यास किती मोठं आंदोलन करावं लागेल त्याची माझी पूर्ण तयारी आहे, तशी माझी टीम सक्षम आहे. परंतु यापुढे आज आम्ही आलोत, इथं परत कोण आला नाही पाहिजे. पत्रकार म्हणून तुमची पण जबाबदारी आहे, ही बातमी त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे.
की गेलात तर परिणाम वाईट होतील. हे आपल्या माध्यमातून ज्यावेळेस महाराष्ट्रात मीडिया, ज्याला पत्रकारिता मध्ये जिथं मुंगी जात नाही तिथं पत्रकार जातो, एवढा पत्रकाराचं काम आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकारांना महत्त्वाचं काम आणलंय, तर पत्रकार अन्यायाविरुद्ध लढून पीडित माणसाला न्याय देण्याचं काम ही इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया करते. मीडिया जे करू शकतं ते जगदीश गायकवाड नाही करू शकतो. मग तुमच्या माध्यमातून आताच अधिकाऱ्यांना ह्यो व्हिडिओ जाऊ द्या. कोण गाव गुंड येते याची चौकशी करा, त्याला रासुवाखाली अटक करा, नाहीतर मला अटक करावं लागेल माझ्या पद्धतीने.
आता जगदीशभाई गायकवाड यांनी सांगितलं की या ठिकाणी कोणते गावगुंडे येतात त्यांचा तात्काळ व्हिडिओ करा आणि व्हिडिओच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पाठवा, पण तो इथून आल्यानंतर पुन्हा व्यवस्थितरित्या जाता कामे नाही, त्यावरती कायदेशीर कारवाई पोलीस करण्यापेक्षा आपणच करूया, अशी भावना जी आहे त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मी कॅमेरासह संतोष गोतारने, संघर्ष रायगड, खोपोली.
कार्यकर्ता. गेली 14 वर्ष झालं मी इथे राहते आणि इथल्या प्रत्येक लोकांची व्यथा मी जवळून बघितलेली आहे. लॉकडाऊनमध्ये भरपूर लोकांना खायला नव्हतं, प्रत्येकाचे हाल आम्ही जवळून बघितलेत. प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं होते, आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये दूध पुरवलं त्यांना आणि खोपोलीमधले भरपूर सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांनी आम्हाला साथ दिली. आज आम्ही 14 वर्ष झालं आदिवासी बांधव, मुस्लिम बांधव, हिंदू बांधव जे पण आहेत आमचे, गौतम बुद्धांना मानणारे आहेत, अल्लांना मानणारे आहेत, शिवशंकरांना मानणारे आहेत, म्हणजे धर्म हा आम्ही कधी मानलेला नाही आहे. सर्व टोटली आम्ही एका धर्माचे म्हणून, एका जातीचे म्हणून सगळे वावरलो, आनंदात राहत होतो. आम्हाला कधी कुणाचा त्रास नव्हता, आम्ही कधी कुणाला बाहेर त्रास नाही दिला. पण 14 वर्षानंतर दादा, 14 वर्षानंतर चार लोक अशी येतात, डायरेक्टली येऊन घरात धमक्या देतात दारात उभं राहून की तुम्ही आमची घरं खाली करा, ही जागा तुमची नाही आहे. हे मी पर्सनल ह्याच्यासाठी बोलते की माझ्यासारख्या भरपूर महिला आहेत इथे, त्यांनी कर्ज काढून, लोन करून, बीसी उचलून, मुलांचे दागिने, क्लास बंद करून घरं घेतलेत. रिअल फॅक्ट आहे, मी सगळ्यात जुनी राहते इथे. आणि असे लोक येऊन इथं पावसामध्ये लोकांना घराच्या बाहेर काढतायत, लोकांच्या घरांना लॉक लावतायत, लॉक लावायची धमकी देतायत, प्रत्येकी घरामागे 2 लाख रुपये द्या अशी ऑफर सांगतायत. तुम्ही मला सांगा, मला पण मला पण ऑफर दिली.
नाव घ्या आणि हे मी सांगतो तेव्हा त्या
पण ऑफर दिली की तू 2 लाख रुपये दे, तुझं बघून बाकीचे देतील. मी दादा चार कदम मागे घेतले, कारण मी दिलेला चेक बघून दुसऱ्यांनी सुसाईड केलं असतं. मी आता कुणाला घाबरत नाही. मला भरपूर धमकी आल्यात. मला अशी धमकी आली की तू रोडवरती फिरते, तुला गाडीने चेंगरवलं, तुझ्या घरापर्यंत बॉडी जाणार नाही. मी या सगळ्यांसाठी जरी मेले ना तरी माझी पोरं भक्कम आहेत आणि माझ्यासारखे भाऊ आहेत माझ्या पाठीशी. त्याच्यामुळं मी सगळ्याच्या आधी सोनवणे साहेबांना सांगितलंय आणि त्यासाठी मी सगळ्यांना, अब अपने लिए यहाँ पे साहब इतने दूर से आए हैं, पे हाथ रख के, कदम पे कदम रख के चलो.
अपना घर बचाना है, अपना आसियाना बचाना है, जिसके लिए हम पूरी जिंदगी लगाते हैं उसको बचाना है. जब घर ही नहीं रहेगा ना तो तुम्हारा मजदूरी करके कोई फायदा नहीं है. इसके लिए सब लोग एक हो जाओ. कोई जाति धर्म नहीं मानना है, कोई भेदभाव नहीं करना है, हम सब एक है बोलना है. सब कुछ सबको दिखाना है, पूरी खोपोली को दिखाना है, पूरे महाराष्ट्र को दिखाना है कि हिंदू मुस्लिम एक है. ये सिर्फ नारे नहीं लगाना है, सच में दिखाना है. हम सब एक है, बोलो एक बार, हम सब एक है. ना हमारा घर टूटेगा, ना हम बेघर होंगे, ना हमारा आसियाना टूटेगा. बस हम जगदीश भाई आपको इतना ही रिक्वेस्ट करते हैं कि इनकी सबकी तरफ से मैं आपको रिक्वेस्ट करती हूँ कि हम सबको न्याय चाहिए.